पहा, जीवनात यशस्वी होण्यासाठी शॉर्टकट कधीच नसतो. पहा, त्याच्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणे कष्टच करावे लागतील. पहा, जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये तुम्ही जे शिक्षण घेता त्याच्यामध्ये जर टॉप करायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे अभ्यासच करावा लागेल. पहा, त्यासाठी आपण एक नवीन बुद्धिमत्तेमधीलच कूटप्रश्न हा भाग घेऊन आलोय. पहा, आता तुम्हाला सांगितलं कूटप्रश्नामध्ये किती प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कूटप्रश्नामध्ये ती समस्या किंवा तो प्रश्न समजावून घेण्यासाठी आपल्याला बुद्धीचा वापर करावा लागतो किंवा त्या ठिकाणी आपल्या बुद्धीचा कस लागतो. विचार करण्याची आपली जी प्रवृत्ती आहे, आपण कसा विचार करतो माहिती समजून घेताना, तीही महत्त्वाची आहे. पहा, तर त्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातात? पहा, दुतर्फा झाडे लावणे किंवा रस्त्याच्या दोन्हीकडेला खांब रोवणे, त्याच्यानंतर हस्तांदोलन करणे. आता पहा, इथं प्रश्न फार छान दिलाय. पहा, 10 खेळाडूंनी परस्परांशी, परस्परांशी म्हणजे एकमेकांशी हस्तांदोलन केले. किती खेळाडू येतं? 10 खेळाडू आहेत. पहा, 10 खेळाडूंनी परस्परांशी हस्तांदोलन केले तर एकूण किती वेळा हस्तांदोलन होईल? आता प्रश्न फक्त प्रश्नामध्ये एकच संख्या दिसते पहा तुम्हाला, 10. आता याच्यावरून कसं उत्तर काढायचे आणि पर्याय आहे पहा, पर्याय आहे 90, 2 45, 3 40 आणि 4 46. पर्याय असे दिलेत पहा. बघा आता काय आहे, 10 खेळाडू दिलेत पहा. आपण मांडून घेऊया पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 खेळाडू होते, एकमेकांशी त्यांनी काय केलं? हस्तांदोलन केलं. आता हा पहिला खेळाडू घेऊ आपण. हा पहिला खेळाडू काय करेल? प्रत्येकाशी, याच्याशी हस्तांदोलन करील, याच्याशी करील, 4शी करील, 5शी करील, 6शी करील, 7शी करील, 8शी करील, 9शी करील आणि 10शी करील. म्हणजे किती वेळा झालं पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9. म्हणजे याचा हस्तांदोलन, एकचा हस्तांदोलन किती वेळा झालंय पहा, एकचा हस्तांदोलन किती वेळा झालं? 9 वेळा झालं. मग 2चं कसं होईल पहा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. याचा 8 वेळा झालं म्हणजे याचं किती वेळा होईल? 7 वेळा. याचं 6 वेळा होईल, याचं 5 वेळा होईल, याचं 4 वेळा होईल, याचं 3 वेळा होईल, याचं 2 वेळा होईल, याचं 1 वेळा होईल आणि 10चं एकदा पण होणार नाही, कारण त्याच्याशी सगळ्यांनी हस्तांदोलन केलेलं आहे पहा, बरोबर आहे की नाही? मग इथं आपल्याला काय करायचंय, 10 जर खेळाडू दिले असेल तर फार सोपं आहे पहा. 10 जर खेळाडू दिले असतील तर काय करायचंय आपल्याला, 1 ते 9ची बेरीज करायची. 10 खेळाडू असतील, 10 जण असतील फार सोपं सांगते पहा मी तुम्हाला. हे मी तुम्हाला समजावून सांगण्यासाठी हे काढून दाखवलं. प्रत्येक प्रश्न सोडवताना हे काढायची गरज नाही. 10 खेळाडू असतील तर 1 ते 9ची बेरीज करायची असतील तर काय करायचं, 1 ते 9ची बेरीज करायची पहा. आणि क्रमवार संख्येची बेरीज करताना काय करायचं हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे पहा. शेवटची संख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची आणि त्याला गुणिले भागिले 2 करायचे पहा. शेवटची संख्या घ्यायची, त्याला गुणिले पुढची संख्या भागिले 2. 9 10 90 भागिले 2. आता बेने भाग द्या, बेचोक 8, खाली एक उरला 10 झाले, बे पंचे 10, म्हणजे आपलं उत्तर काय आलं 45 आले पहा. आहे की नाही सोपं? पर्याय क्रमांक 2. म्हणजे या ठिकाणी खेळाडू कितीही असू द्या, खेळाडूची संख्या कितीही मोठी असू द्या, तरी आपण हे उदाहरण चुटकीसरशी अगदी सोडवतोय पहा. किती सोपं आहे पहा. 10 खेळाडू दिले म्हणजे 10च्या अगोदरचा अंक घ्यायचा आहे, म्हणजे 1 ते 9ची बेरीज करायची. आणि क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते मागे जाऊन चॅनलवर तुम्ही बघू शकता पहा. मग 1 ते 9ची बेरीज काढायची म्हणजे काय करायचं, 9 घ्यायचा, 9च्या पुढचा अंक घ्यायचा, त्यांचा गुणाकार करायचा, त्याला 2ने भागायचं, म्हणजे त्याची निम्मी करायची पहा. 90 येतं, 90ची निम्मी किती आली 45, म्हणजे हे झालं आपलं उत्तर. आपण आणखी एक उदाहरण घेऊ पहा. फक्त काय करू आपण इथला अंक बदलूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहा. 2-3 उदाहरणं घेतली की हा प्रकार आपला पक्का होऊन जाईल पहा. आता काय दिलंय पहा, 25 खेळाडू येतं, काय येतं 25 खेळाडू येतं आणि त्यांनी काय केलंय, एकमेकांशी काय केलंय, हस्तांदोलन केले. तर एकूण किती वेळा हस्तांदोलन होईल, 25 दिले म्हणजेच काय करायचंय, 1 ते 24ची बेरीज करायची. मी सांगितलंय पहा तुम्हाला, 25 जण आहेत, मग 25 जणांमध्ये शेवटचा जो 25वा आहे त्याचं 0 येतं पहा, म्हणजे एक कट करायचा आहे. म्हणजे 25 मधून एक कट केला तर काय होईल, 1 ते 24ची बेरीज करावं लागेल तुम्हाला. 1 ते 24ची बेरीज करायची पहा. मग 1 ते 24ची बेरीज कशी करायची क्रमवार संख्येची तुम्हाला माहिती. हे 24 घ्यायचे, त्याची पुढची संख्या घ्यायची आणि त्याला भागिले 2 करायचे पहा. आता बेने भाग द्या, बे एक बे, बे दुने 4. मग आता 12चा आणि 25चा काय करा, गुणाकार करा. गुणाकार येतो 300 पहा. 12 पंचे 60, 8 40 6, 12 दुने 24 आणि 6 30, म्हणजे आपलं उत्तर किती आलं 300. मग इथं कितीही मोठी संख्या असू द्या, पहिलं उदाहरण तुम्ही समजावून घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला कितीही मोठा अंक येऊ द्या. समजा आता आपण या ठिकाणी घेतलंय की 25 ऐवजी काय घेतलं आपण 50 घेतले, 25 ऐवजी काय घेतलंय 50 घेतले, 50 खेळाडू येतं. मग काय होईल, 1 ते 49ची काय होईल बेरीज होईल पहा. 1 ते 49ची बेरीज, मग काय 49, त्याच्या पुढची संख्या काय 50 भागिले 2 पहा.
बेदुने 425, 25 9 225, हातचे आले 22, 25 चौक 100 आणि 22 किती झाले 122, म्हणजे आपलं उत्तर आलं 1225. किती सोपं आहे बघा, आहे की नाही सोपं? म्हणजे या प्रकारची जर उदाहरणं तुम्हाला आली तर कशी सोडवायची हे लक्षात येईल पहा. आता आपण झाडांचं उदाहरण घेऊया पहा. दुतर्फा झाडं लावणे किंवा दुतर्फा रस्त्याच्या कडेला खांब रोवणे, तर त्याची उदाहरणं घेऊया पहा आपण. हे तुमच्या लक्षात आलं का? जेवढ्या खेळाडूंचं हस्तांदोलन त्याच्यापेक्षा एकने कमी करून एक ते तेवढ्या खेळाडूंची बेरीज करायची. समजा 10 विचारलं तर 1 ते 9ची बेरीज, 35 विचारलं तर 1 ते 34ची बेरीज, 40 विचारलं तर 1 ते 39ची बेरीज. आणि क्रमवार संख्येची बेरीज कशी करायची तेही सांगितलं. शेवटची संख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याला 2ने भागायचं. किती सोपं आहे, आहे की नाही सोपं? आता आपण काय करूया, झाडांचं उदाहरण घेऊया पहा. काय दिलंय पहा, उदाहरण वाचून घेऊया आपण. उदाहरण काय दिलं, 5 किलोमीटर आणि 440 मीटर अंतरावर, 5 किमी आणि 440 मीटर अंतरावर दुतर्फा 2.72 मीटरवर झाडे लावायची आहे, तर किती झाडे लागतील? दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे लावायची आहेत आणि त्या दोन झाडातलं अंतर किती दिलंय, 2.72 मीटर. मग एकूण झाडे किती लागतील हे काढायचे पहा. सोपं आहे पहा. काय करायचं, एकूण अंतर हे लक्षात ठेवायचं नाही पहा सूत्र, एकूण अंतर भागितले दोन झाडातील अंतर. असं उदाहरण आलं तर काय करायचंय, मोठ्या अंतराला छोट्या अंतराने भागायचे आणि त्यात काय करायचं, एक मिळवायचं आहे पहा. उदाहरणामध्ये दोन संख्या दिसतात आपल्याला, मोठ्या संख्येला लहान संख्येने भागायचे आणि त्याच्यात एक मिळवायचे. किती सोपं आहे बघा. काय येणार, 5440 भागिले 2.72. आता खाली पॉईंट नंतर 2 शून्य येतं, आपल्याला हा पॉईंट काढून टाकायचा आहे, म्हणजे वरती 2 शून्य येणार पहा. वरती 2 शून्य येणार म्हणजेच काय, आपण काय केलंय, हा शून्य घालवण्यासाठी 100च्या पटीतील संख्या आहे पाहिजे. 2.72 म्हणजेच काय, 272 भागिले 100, म्हणजे 100 काय होतात वरती जाऊन गुणिले होतात आणि यातला पॉईंट निघून जातोय पहा. पण सोपं लक्षात ठेवायचंय, खालचे 2 पॉईंट काढायचे म्हणून वरती 2 शून्य ठेवून द्यायचे. आता फार सोपं आहे पहा. 272ची दुप्पट केली तर काय होते, 272ची दुप्पट केली तर काय होते, 544, म्हणजे 272 एक 272, 272 दोन्ही 544 आणि हे 3 शून्य.
मग काय आलं पहा, 2000 आणि हे अधिक 1, 2000 आणि अधिक 1 काय आलं 2001. तुम्ही लगेच घाई घाई पर्याय 3 निवडता, पण ते चुकीचं आहे पहा. पर्याय 3 का नाही आहे? हे एका बाजूचे आलेत झाड, हे काय आली एका बाजूची झाडं आलीत, आपल्याला दुतर्फा लावायची. मग दुतर्फा म्हणल्यावर काय येणार, 2001 अधिक 2001 म्हणजेच काय आलं 4002. हे आपलं उत्तर झालं पर्याय क्रमांक 4. आपण उत्तर काढतो पहा, पण घाई घाई आपल्याला लगेच वाटतं आपलं उत्तर बरोबर आलं, पर्याय सुद्धा तो पर्याय असतो पहा, आणि आपण उदाहरण एवढं छान सोडवून सुद्धा चुकीचा पर्याय निवडून येतो. थोडासा विचार करायचा, आपल्याला दुतर्फा हा शब्द महत्वाचा आहे. आणि हे जे काढलंय आपण सगळी क्रिया करून, हे एका बाजूची झाडं झाली. काय झाली, एका बाजूची जर 201 आहे तर दोन्ही बाजूची त्याच्या दुप्पट करायची फक्त 4002. आलंय उदाहरण लक्षात? असंच एक आणखी उदाहरण घेऊया पहा आपण, फक्त इथलं अंतर बदलूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहा. पहा इथलं अंतर बदलू आपण, 8 किलोमीटर आणि 520 मीटर अंतरावर आणि 28.4 मीटर अंतरावर खांब रोवले. आता मीटरवर खांब, आता आपण खांब घेऊ पहा, खांब रोवले, खांब लावायचे आहेत तर किती खांब लागतील, किती खांब लागतील. मुद्दाम आपण झाडाचं खांबाचं उदाहरण घेऊया पहा. मग काय दिलंय पहा इथं, एकूण अंतर किती दिलंय 20 आणि दोन खांबातील अंतर किती दिलंय पहा, दोन खांबातील अंतर 28.4 मीटर दिले पहा, 28.4 मीटर दिले पहा. आणि इथं किती दिलंय 5 किमी आणि 520 मीटर. मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे पहा काय करायचंय, मोठं अंतर घ्यायचंय, मोठ्या अंतराला काय करायचंय, जे दोन झाडातलं किंवा दोन खांबातलं किंवा म्हणजे ज्या वस्तू दिल्यात त्या दोन वस्तूंमधलं अंतर जे आहे ते काय करायचं त्यांनी भागायचे पहा. आणि त्याच्यात काय करायचं, एक मिळवायचं, एक मिळवायला विसरायचं नाही. जर एक मिळवला नाही तर आपलं उत्तर हमखास चुकलं म्हणून समजायचं पहा. मग काय येणार आता, आता हा खालचा पॉईंट काढून टाकायचा, म्हणजेच काय होईल, पॉईंट नंतर किती घरं येतं एक, मग एक शून्य वरती ठेवून द्यायचं आहे पहा. म्हणजेच काय येईल, हा शून्य वर ठेवला की खालचा पॉईंट निघून जातो अधिक एक. आता तुम्ही जर पाहिलं तर काय होतं, 284 आणि 852 यांचा जर भागाकार केला तर काय होते पहा. याचा भागाकार करायचा आहे पहा, किती 85,200 भागिले 284. जर आपण बघितलं 4चा जर पाडा म्हणला तर 4 त्रिक 12 म्हणजे 284च्या पाड्यामध्ये 852 3 नंबरला येतात पहा. 284 एक 284 किंवा 284 त्रिक 852 आणि हे 2 0 म्हणजे 300 अधिक 1 किती झाले बरोबर 301. हे एका बाजूची झाडं झाली, एका बाजूची. मग दोन बाजूची किती येतील, 301 अधिक 301 बरोबर 602. म्हणजे दुतर्फा किती झाडे लागतील 602. आणि जर हा भागाकार तुम्हाला तसा जमत नसेल तर बेने सुद्धा देऊ शकता पहा. पहा बे एक बे, बे चोक 8, बे दोन्ही 4, बे चोक 8, बे दोन्ही 4, बे सहा 12, बे शून्य शून्य. परत बेने बे साती 14, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे त्रिक 6, बे शून्य शून्य. आता 71च्या पाड्यात जर पाहिलं तर 71 त्रिक 213 आणि 0 असाही भाग देऊ शकता पहा, अगदी टप्प्याटप्प्याने. मग लक्षात येतंय तुमच्या कसं काढायचं, एकूण अंतर भागिले दोन झाडातलं, दोन खांबातलं, दोन वस्तूतलं अंतर ते एका परिमाणामध्ये करून घ्यायचं किंवा पॉईंट काढून वरती 0 देऊन घ्यायचं आणि त्याच्यात एक मिळवायचं. एक मिळवायला विसरायचं नाही. हे विसरलं की आपलं उत्तर चुकतं. मग याचं उत्तर किती आलं, 602 खांब लागतील. किती खांब लागतील, 602 खांब लागतील. पहा समजलं तुम्हाला? हे जर असं आलं तर उत्तरे कशी काढायची ती. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, जरा लांब व्हिडिओ होईल पण हा भाग सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पहा आपण दुतर्फा झाडे किंवा दुतर्फा खांब रोवणे किंवा हस्तांदोलन यावरची प्रश्न घेतलीत पहा, अगदी सोप्या पद्धतीने आहेत पहा. एकूण अंतर भागिले तुकड्याचं अंतर किंवा दोन वस्तूतलं अंतर आणि त्याच्यात एक मिळवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही काढलं तर ही उदाहरणं तुम्हाला चुटकीसरशी सोडवता येतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक अँड शेअर करा आणि आपल्या Asha Mam या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.